आज रातपासूनच केली सुरुवात पाण्यानं, आज काय उघडत नाही पाणी. रातपासून पाणी पडत त्याच्यामुळे आता खालतं वळायला जायचं आहे. जर मासं चढतं होई तर धरायला बारकलं ते पाणी चालू आहे त्याच्यामुळे शिटर घेतलाय. परत हिव असेल त्याच्यामुळं आम्ही पाच जण चालू म्हणून खेकडा भेटले तर खेकड्या धरून आणायच्या. थेट पोचल्या खेकडाचा बारक पिल्लू साईडनं पळत हातावर गेला तर आणि दिला तर पाण्यात सोडून. मग बारकाल मासे नाही चढत नाही, खेकडा नाही गवसत. मग आम्ही आता घरी चालू. आता इथं आमटाला खालून औषध सोडायचं पेट्रोल पंपानं. दाजीनं औषध खालून ठेवलंय, खालून सोडायचं आहे. तर पेट्रोल पंप आणून ठेवला दाजीने टांगा दोन बादल्यात. तर पेट्रोल पंप जोडून सुद्धा ठेवलाय ते खत सोडायला सुरुवात केली ना, लगेच पाऊसही चालू झालाय. आताच पेट्रोल पंप चालू केलाय पण पाणी पका आलाय, फार भिजून गेलो. पेट्रोल पंप पूर्ण वल्ला झालाय त्याच्यामुळे करंट येत पेट्रोल पंपाला. पेट्रोल पंप वल्ला झालो, एक धाकरत हात लावायचा. आता फार पूर्ण वल्ला होऊन गेलं, कपडे पण वले होऊन गेले. आता लई वाजत लई गार गार पाणी फार. औषध सोडून झालाय पण पाणीच पका आलाय, फार पूर्ण वल्ला होऊन गेला. आज काय पाऊस सुट्टी नाही देत बुवा, फार सारखा पाऊस पडत नुसता पाऊस पाऊस. आता कांदा भरायला जायचा, पाऊस चालू आहे म्हणून दाजीन ते कांदा भरायला सुरुवात करून दिलेला आहे. आता माय कांदा घेतो भरून. कोबीच्या रोपाची गाडी आली त्याच्यामुळे म्हणून कोबीचा रोपच उतरवून घेऊ आणि आता पाऊस उघडलाय तर गाडी येऊन पोचली तर वावराची कडले. पाणी जराशी उघडलाय म्हणून आता घ्या पटकन खाली करून आणि तुम्ही गेला ऐकून फॉलो करून.